हेमा अमर खोत यांनी कोरोची मतदारसंघात केले वातावरण टाईट. महिला वर्गात हेमा खोत यांची जोरदार चर्चा. खोतवाडी येथील सामाजिक कार्यकर्ते अमर खोत यांनी गेल्या 4 वर्षात खोतवाडीसह तारदाळ कोरोचीमध्ये आमदार राहुल आवाडे, प्रकाश आवाडे यांच्या माध्यमातून अनेक विकासकामे खेचून आणत अनेक विकासकामे मार्गी लावली आहेत. त्याचबरोबर त्यांच्या पत्नी हेमा खोत यांनीही गेली 4 वर्ष राजकारणात सक्रिय झाल्याने भाजपकडून जिल्हा परिषदच्या उमेदवारीसाठी त्या प्रबळ दावेदार ठरताना दिसत आहेत. राजकारणातील भीष्माचार्य म्हणून स्वर्गीय सदाशिव खोत यांची ओळख आहे. गेली 45 वर्ष तारदाळ खोतवाडीमध्ये ते राजकारणात सक्रिय होते. त्यांचाच वारसा पुढे चालवत अमर खोत यांनी गेली 10 वर्ष राजकारणात सक्रिय झाले आहेत. आमदार राहुल आवाडे यांचे ते कट्टर समर्थक म्हणूनही त्यांच्याकडे पाहिलं जातं. अमर खोत यांच्या पत्नी सौ हेमा खोत यांनीही राजकारणात गेली 4 वर्ष सक्रिय राहून अनेक सामाजिक कामे सक्रिय चालू ठेवली आहेत. तसेच त्यांनी ग्रामीण भागातील महिलांना घराबाहेर पडून एकत्रितपणे आनंद घेण्याची व धार्मिक स्थळांना भेट देण्याची संधी मिळावी हा उद्देश डोळ्यासमोर ठेवून कोरोचीमध्ये 1100 महिलांना, तारदाळमध्ये 1800 महिलांना तर खोतवाडीमधील 1000 महिलांना मोफत धार्मिक स्थळांना पंढरपूर, अक्कलकोट दर्शन देऊन सामाजिकतेचा एकोपा खोत यांनी जपला आहे. त्यामुळे त्यांचे कोरोची मतदारसंघात निवडणुकीपूर्वीच वातावरण टाईट झाल्याने त्यांची जोरदार चर्चा या मतदारसंघात होताना दिसत आहे.
सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक.